हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पूनम समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघूयात, काल होता आमच्याकडे भजनाचा कार्यक्रम. तर भजनमध्ये बाबा जात असतात, सत्संग म्हणून त्यांचं भजन मंडळ आहे, तेथीलच भजन मंडळी आमच्याकडे आले होते. आमच्याकडे दरवर्षीच भजन असते, तर कालसुद्धा भजनाचा कार्यक्रम होता. हे आहे सकाळचं व्ह्यू. आम्ही सकाळी फिरायला गेलो होतो, तोच हा दृश्य आहे. खूप सुंदर होतं. त्यानंतर सकाळची आरती केली आणि मला घुगरी बनवायची होती, गव्हाचा शिरासुद्धा म्हणू शकता, म्हणून मी तीन ग्लास गहू भिजत घातले. त्या आणि नंतर सुरुवात केली हरितालिकेसाठी गौरी टाकायला. तर ते छोटे छोटे परडे असतात, त्यांना पत्राड गुंफून घेतली. त्यानंतर धाग्याने छान व्यवस्थित सेट केलं. नंतर हळद कुंकू वाहून घेतलं. त्यानंतर शेणकूड आणि माती यांचं मिश्रण बारीक छान कुटून घेतलं, छान चाळून घेतलं. त्यानंतर पातळ असा थर लावला त्या मिश्रणाचा. नंतर भिजत घातले, चार ते पाच तास ते गहू भिजत घातले होते, ते लावून घेतले. त्यांचा थर व्यवस्थित बसवला, दोन थर केले आणि नंतर ते आतमध्ये छान झाकून ठेवले. तर खाली एक डबा घेतला होता मी, त्या डब्या डब्यावर गौर ठेवली, आमच्याकडे गौरच म्हणतात. आणि त्यानंतर ते एका मोठ्या कटोऱ्याने म्हणा किंवा टपने म्हणा व्यवस्थित झाकून ठेवलं. आता ते कसे निघाले ते मी तुम्हाला उद्या दाखवेलच, बघू शकता. त्यानंतर थोडं थोडं पाणी शिंपडलेलं होतं. पाण्याचं प्रमाण हे कमीच ठेवा, जास्त पाणी नको, नाहीतर बुरशीसुद्धा लागू शकते त्याला. बघा, अशा प्रकारे झाकून ठेवलं. त्यानंतर घुगरीचे गहू तयार झाले, तर ते मी चा छान धुवून चाळून घेतले, निथळायला ठेवले पंधरा ते वीस मिनिट. नंतर मिक्सरमध्ये हलकेसे वाटून घेतले, जास्त वाटायचे नाही आपल्याला, फक्त त्यांचा कोंडा काढायचा असतो गव्हाचा, जी वरची साल असते तीच काढायची असते. अशा प्रकारे वाटून घेतलं. नंतर चार पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर बघा किती छान शिजलेले आहेत. नंतर तीन ग्लास गहू होते, तर मी दोन ग्लास साखर घातली. तुम्ही कमी जास्त करू शकता, त्याऐवजी गूळ वापरू शकता. गुळामुळे चव फारच अप्रतिम लागते आणि ते पौष्टिकसुद्धा असते. नंतर विलायची आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून छान मिक्स करून घेतलं. नंतर इकडे कढी बनवायला घेतली, तर दोन लिटर दही होतं, त्यामध्ये एक वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आणि मीठ हळद टाकून छान मिक्स करून घेतलं. नंतर मिरची आणि कढीपत्ता छान कापून घेतला. नंतर एका पातेल्यामध्ये ते गरम केलं आणि त्यामध्ये दोन तीन वाळल्या मेथीचे दाणे, जिरे, मोहरी, चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता आणि आलं लसूण पेस्ट घालून छान फोडणी परतून घेतली. खूप खमंग वास येत होता त्याचा. त्यानंतर दह्याचं जे मिश्रण होतं ते पातेल्यामध्ये सोडून घेतलं आणि छान मिक्स केलं. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालून छान मिक्स करून घेतलं, हलवून घेतलं व्यवस्थित. कन्सिस्टन्सी बघा कढीची व्यवस्थित असायला हवी. छान आंबट कढी झाली होती. त्यानंतर मसाले भात करायला घेतला तर सोयाबीन वडी, दोनशे ग्रॅम सोयाबीन वडी मी भिजत घातली आणि इकडे बटाटे घेतले, चार पाच बटाटे घेतले, अर्धा किलो फुलकोबी होती. त्यानंतर वाटणमध्ये हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, लसण, आलं आणि धने वाटून घेतले. शेंगदाणे, तमालपत्र वगैरे सगळं होतं. मी बारा ग्लास म्हणजे चार किलो तांदूळ होते, ते स्वच्छ धुवून दहा मिनिट निथळायला ठेवले. इकडे फोडणीची तयारी केली. तेल तापवलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, तमालपत्र, दालचिनी छान परतून घेतलं. त्यानंतर जे वाटण होतं ते टाकून घेतलं, त्यामध्ये छान हलवून घेतलं. नंतर शेंगदाणे घातले आणि छान मिक्स केलं. चुलीवर बनवला होता आम्ही, त्यामुळे चुलीची आच थोडी कमी जास्त करत राहावं लागते. त्यामध्ये एव्हरेस्ट आणि अथर्व मसाला घातला थोडा थोडा आणि नंतर काळा मसाला घालून घेतला एक मोठा चमचा आणि बटाटे घातले. धुवून घेतले होते मी बटाटे. बटाटे शिजायला वेळ लागतात, काही काही बटाटे लवकर शिजत नाहीत, त्यामुळे मी आधीच तेलामध्ये शिजवून घेतले. त्यानंतर टोमॅटो घातला आणि काही वेळाने फ्लावरसुद्धा घालून छान मिक्स करून घेतलं. थोडा वेळ झाकण ठेवून. नंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटलं होतं त्यामध्येच तिखट आणि मीठ मिक्स करून घेतलं, हळदसुद्धा मिक्स केली आणि सगळी फोडणी परतल्यानंतर तिथे ते मिश्रण घालून घेतलं आणि छान हलवून घेतलं. त्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवलं आणि शिजवून घेतले. छान वाफ आली. त्यानंतर फोडणीला तेल सुटलं आणि सोयाबीन वडी मी जे की धुवून ठेवली होती, छान पिळून घेतली होती दोन तीन पाण्याने, ती घातली. त्यानंतर तांदूळ घातले आणि छान मिक्स केलं. तांदूळ थोडे भाजून घ्यायचे फोडणीमध्ये, म्हणजे भात मोकळासुद्धा होतो आणि खूप सॉफ्ट आणि मऊ लुसलुसीत होतो. छान परतून घेतलं व्यवस्थित, तळाला लागणार नाही याची काळजी घेतली. नंतर झाकण ठेवून छान हलवून घेतलं. चुलीचा आच वाढवली, छान विस्तव पेटवून घेतला आणि मग गरम पाणी मी गॅसवर गरम केलं होतं ते टाकून घेतलं गरजेनुसार. आणि नंतर ते भातात टाकायचं पान आहे, त्यामुळे छान सुगंध येतो भाताला, तो टाकून घेतला आणि पात परात झाकून छान शिजवून घेतला. नंतर थोडंसं तेल टाकलं, जवळपास अर्धा वाटी तेल असेल ते टाकून घेतलं छान आणि भात शिजवून घेतला. पंधरा ते वीस मिनटामध्ये आपला भात शिजून तयार. चार किलो तांदूळ होते तरी पण लवकरच झटपट भात शिजून तयार झाला. खूप चविष्ट झाला होता. या तुम्हीसुद्धा खायला. त्यानंतर बघा भजन सुरू झालं आमच्याकडे भजनाचा आस्वाद घेतला.
चढला नाही, आवाज नाही चढला. बायको विचारून.
माझ गावच
हा.
माझ गावच
<laughs>
सर्व पूजारी उदतयाची इमानदारी.
उदासयाची इमानदारी,
सर्व पूजारी उदतयाची इमानदारी.
उदासयाची इमानदारी.
त्यांना प्रेमात अमृत पाजल, त्यांना प्रेमात अमृत पाजल माझं गाव.
करुणी पूर्णता,
वाडा देवता
उद्योगाने करुणी पूर्णता.
पदरात मना माझा
जीवा भावाने गवनी, जीवा भावाने गवनी.
व्यसनाधीन जे राक्षस होते, संघटनेने करुणे पालते. व्यसनाधीन जे राक्षस होते, संघटनेने करुणे पालते. आता खोट नाही पाहिलं, आता खोट नाही पाहिलं.
साधुपदाची जो हे संत पदाची जोड रे साधुपदाची हे संत पदाची जोड रे साधुपदाची संत पदाची जोड रे साधुपदाची संत पदाची
आठ वाजता भजनाला सुरुवात झाली होती, तर ते रात्री साडेदहाला संपलं. त्यानंतर जेवण. सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांची खूप मनापासून माफी मागते, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये की सहा वाजता मी व्हिडिओ अपलोड करेन, पण अचानक घरी माझी बालमैत्रीण आली, जी की आम्ही पाच सहा वर्ष भेटलो नव्हतो एकमेकींना, तर त्यामुळे व्हिडिओ एडिट करायचा राहिला होता. म्हणजे एडिट झाला होता पण व्हॉइस ओव्हर करायचं राहिलेलं, त्यामुळे व्हिडिओ अपलोड करायला जरा वेळ होत आहे. सॉरी, मनापासून सॉरी, माफ करा. पुढल्या वेळेस मी वेळ पाळेन. Thank you for watching. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.